राधे राधे सर्वांना. BHAVIKA KITCHENमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने बनवलेला असा झणझणीत ठेचा. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतो. सर्व पदार्थ यापुढे फिके लागतात आणि झटपट होणारा हा आपली रेसिपी आहे. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहे, लसण पाकळ्या, नमक, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि तेल घेतलेलं आहे. इथं हिरवी मिरची मी स्वच्छ करून पुसून घेतलेली आहे. आपण आता चूल पेटलेली आहे, तोपर्यंत त्यामध्ये आपण तवा घातलेला आहे आणि मी हिरवी मिरचीचे देठ काढून कापून घेतलेले आहे. काप आणि मीडियममध्ये काप करून घेतलेला आहे. मिरची कापून घेतली की आपली लवकर भाजली जाते आणि रगडताना पण आपल्याला ती सोपी पडते. आता मी ती कापून घेतली मिरची तव्यावर घातलेली आहे आणि आपण थोडंसं यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घातलं की आपली मिरची भाजली जाते चांगल्या पद्धतीने. बघू शकता थोडंसं तेल घातलेलं आहे मी. आता थोडंसं आबडधोबड भाजल्यानंतर आपण लगेच लसण पाकळ्या आणि शेंगदाणे ॲड करणार आहोत. ते म्हणजे आपल्या मिरची बरोबर चांगले भाजून निघतात आणि जे भाजल्यानंतर ती जी ठेच्यामध्ये चव उतरली जाते. आता आपले हे भाजून झाले, चांगले भाजून घेतले मिरची की आपण काय करायचं, मिरची भाजून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये जिरे आणि नमक इथे घालून घ्यायचं. त्यामुळे आपला आता ठेचा मिरची भाजली की जिरे बी भाजून निघतात आणि नमक आपल्याला चवीपुरतं घालायचं आहे. जेवढं तुम्हाला ठेचा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता हे आपल्याला एक दोन मिनिट चांगलं ह्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि आपण बघू शकता मी अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्या चुलीचा गॅ थोडासा जाळ पण कमी केलेला आहे, त्यामुळे जास्त करपणार नाही म्हणून. आता आपलं हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण शेवटी यामध्ये हिरवी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्या अनेक ठेचेला चव चांगली येते. बघू शकता अशा प्रकारे किती चांगल्या प्रकारे आपला ठेचा भाजलेला आहे. मिरची सगळे पदार्थ भाजून झालेले आहेत. आपण आता याला चार पाच मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं, नमक घातलेलं असतं त्यामुळे आपली मिरची लवकर सॉफ्ट होते आणि आपल्याला रगडायला चांगली मदत होते. आता चार पाच मिनिट झालेले आहेत, तोपर्यंत मी एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि फुलपात्राने रगडला आहे. तुम्ही एकतर तांब्याने रगडू शकता किंवा तुम्हाला जे इझी वाटेल त्यांनी रगडू शकतात, पण आपल्याला ठेचा हा तव्यावरच रगडायचा आहे. जो ते आपण तव्यावर रगडलेल्या ठेच्याची ठे चव खूप चांगली लागते. आपण कधी कधी कंटाळा करतो, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवतो ते, पण त्याची चव एवढी चांगली येत नाही. त्यामुळे आपल्याला ठेचा हा थोडासा टाईम लागतो, पण आपल्याला तव्यामध्येच रगडून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व ठेचा रगडून घेतलेला आहे आणि आपल्याला थोडासा आबडधोबड ठेवायचा आहे.
जास्त बारीक करायचा नाही आहे. त्यामुळे आपल्या ठेशाला आबडधोबडमध्ये शेंगदाणे लसणाचं थोडंसं टेस्ट असते ती चांगली लागते. अशा प्रकारे बघू शकता मी ठेचा सर्व बनवून घेतलेला आहे. आणि आपल्याला ज्यावेळी ठेचा खायचा त्यावेळीच आपल्याला लिंबू पिळायचं आहे, अगोदर लिंबू पिळून घ्यायचं नाही, त्यामुळे ठेशाची चव वेगळी लागते. अशा प्रकारे जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.